नमस्कार, माझं नाव nandraj kakad. मी हॉटेल सावजी किचनचा ओनर आहे. आपलं रेस्टॉरंट आहे छत्रपती संभाजीनगर, Connaught Place, opposite Bank of Baroda, CIDCO. मी आज तुम्हाला आपल्या हॉटेलमध्ये काय काय स्पेशालिटी आहे आणि कोणत्या कोणत्या डिशेस आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम रेड ग्रेव्हीमध्ये आहे Gavran chicken मसाला आणि बॉयलर चिकन मसाला पण असतो याच्यामध्ये. तर हा जो Gavran chicken मसाला हा रेड ग्रेव्हीमध्ये आहे की जी आपण रिसेंटली सुरू केलेली, एकदम युनिक आहे. मीडियमपासून तर हाय स्पायसीपर्यंत तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये सूप पण असतं, सूप अप्रतिम दर्जाची क्वालिटी आहे आपली. अंडा मसाला येईल, त्याच्यानंतर सुकं मटण, सुकं चिकन असतं याच्यामध्ये, एकदम युनिक. आणि हा इंद्रायणी राईस आहे जो की स्पेशली आपण पुण्याहून सासवडून बोलवत असतो. याच्यामध्ये साधी मटण थाळी आहे, ही आहे शेतकरी मटण थाळी, एकदम युनिक आहे. याच्यामध्ये सुका असतं, ड्राय जे आपण तुपामध्ये बनवतो, एकदम युनिक याची चव आहे, अप्रतिम असा स्वाद आहे याचा. याच्यामध्ये तुम्हाला रेडमध्ये पण मिळेल, ब्लॅकमध्ये पण मिळेल. ही आहे आपली रेग्युलर मटन थाळी. याच्यामध्ये तुम्हाला मटन मसाले, याच्यामध्ये 5 पीसेस असतात. युनिक टेस्ट आहे. काळा मसाला आहे जो की जाळलेला असतो, खोबरं वगैरे खूप छान आहे, एकदम अप्रतिम चव. त्याच्यामध्ये तुम्हाला चिकन उकड मिळेल, Gavran chicken उकड, बॉयलर चिकन उकड. चिकन उकड तर एकदम अप्रतिम सूप आहे, एकदम घट्ट असतं. याच्यामध्ये आपण पाणी वगैरे बिलकुल यूज करत नाही, एकदम प्युअर सूप बनवतो. ही आहे आपली मटन फुल हंडी, एक काळ्या रश्श्यामध्ये असते, एकदम युनिक आहे. काळा रस्सा तुम्ही एकदा नक्कीच आवश्यक ट्राय करा, काळा पण करा आणि लाल पण ट्राय करून बघा, जो बेस्ट वाटेल तो. पण मी तर तुम्हाला प्रेफर करेल ब्लॅकच. त्याच्यामध्ये साधी चिकन थाळी आहे, ही शेतकरी चिकन थाळी आहे. शेतकरी चिकन थाळीमध्ये तुम्हाला सुकं चिकन येईल, 2 पीस रस्स्यात येईल, बाजरी चपाती, ज्वारी रस्सा राईस सगळं अनलिमिटेड असतं. ही आहे आपल्यात सगळ्यात जास्त स्पेशालिटी मटन लपेटा. मटन लपेटा म्हणजे हा एकदम युनिक प्रोडक्ट आहे आपला. याच्यामध्ये पूर्ण पीसेसला याने मसाल्याने लपेटलेलं असतं, म्हणून याला लपेटा असे म्हणतात. एकदम युनिक आहे, तुपामध्ये असतो, सुका मसाला असतो, फ्रायच्या समोरची स्टेप असते. हे एकदा जर तुम्ही ट्राय केला तर 100% तुम्ही चिकन लपेटा किंवा मटन लपेटा 100% आपल्याकडे ट्राय करणार. याच्यामध्ये आपण लाल रश्श्यामध्ये मटन फ्राय पण चालू केलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल की एवढं तेल आलेलं आहे, हे तेल नाही, हे तूप आहे. याच्यामध्ये तूप आणि कोकोनटचं तेल असतं जे आपण वापरतो, ते युनिक आहे एकदम. म्हणजे याच्या तेलाशिवाय तर सावजीत मजाच येत नाही. तुम्ही एकदा 100% ट्राय करा आणि आल्यानंतर मला फीडबॅक द्या. ही आहे शेतकरी अंडा थाळी. याच्यामध्ये ही जी भुर्जी बनवतो आपण ही तुपामध्ये असते. स्पेशलिटी एकदम, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि सगळ्यात युनिक जर आहे त्याच्यानंतर तर अंड्यामध्ये अंडा मसाला, अरे बाप अप्रतिम, विषयच नाही. याचा जो ग्रेव्ही आहे एकदम घट्ट असते, एवढा भारी टेस्ट याची की विषयच नाही. बरेच जण याला प्रेफर करतात. त्याच्यानंतर आपण अंडा करी पण आहे आणि त्याच्यानंतर येते आपला सगळ्यात महत्त्वाची मोनोपोली, ती जी म्हणतात त्याला म्हणतात आपला इंद्रायणी राईस. याच्याविना आपली थाळी अपूर्ण आहे.
हा जो आहे हा स्पेशली आपण आणतो सासवडपासून आणतो, सासवडमधून आणत असतो पुण्याकडे. पुणे आणि नाशिक या दोनच ठिकाणी हा मिळतो. एकदम युनिक आहे, एकदम चिकट असतो. याच्यामध्ये तूप टाकून थोडा काळा रस्सा किंवा लाल रस्सा टाकला तर अप्रतिम आणि युनिक टेस्ट आहे. याचं सेंट असं आहे की इथं शिजवलं की मागच्या सोसायटीमध्ये त्याचा सेंट जाणार. युनिक आहे एकदम, नक्की या आणि ट्राय करा. माझा मोबाईल नंबर आहे 8698932828 आणि हॉटेलचा मोबाईल नंबर आहे 8055932828. एक वेळेस अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजीनगर, कॅनॉट प्लेस, CIDCO, bank of Baroda समोर, हॉटेल सावजी किचन. धन्यवाद.